विज्ञान कक्ष भास्कर.
चला नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. बराच टाईम झाला आहे. तर दुपारी टाकला होता दाजीने खेळू. चला म्हणलं दाजी घरी आहे, आज बुधवार, दाजीला सुट्टी असती, पण उद्याच्याला आपल्याला कामाला जायचं आहे, त्याच्यामुळं दाजी दाजी गेला तालुक्याला. कसं आहे म्हणलं परत आपल्याला काही कामातून सुट्टी नाही नाही काही, एकदा दाजी कामाला गेला म्हणजे गेला. होती दोन तीन दिवस सुट्टी दाजीला, म्हणून दाजी आपला घरी आराम केला आणि आज तालुक्याला गेलो. ती बी कसं आहे माहिती आहे का, आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि भाजीपाला काही जास्त टिकत नाही, चार दिवसाच्या पुढं टिकत नाही. पण आता कसं आहे, लेकरं बाळं आपली म्हणजे पिल्लू, अपूर्वा, शिवन्या ही जाते शाळेत, पेपर चालू आहे, म्हणून मग आता कसं आहे, एकदा दाजी कामाला गेला म्हणजे त्याची तयारी घरची, बाजार हाटची, याची त्याची सामान सुमान, ह्यासाठी दाजी उशिराच गेलो होतो, पार पाच सहा वाजता तालुक्याला गेलो होतो. म्हणून मग तालुक्याहून जाऊन आणि त्यात काय झालं होतं की तुमच्या पूनमताईचं जी बाटली होती औषध चोळायचं, ती आता कसं आहे तिचं औषधं काही संपली आणि ती चोळायची बाटली बी संपली. आणि म्हणून म्हणलं चला जर श्रीगोंद्यात जर आयुर्वेदिक जर मेडिकल जर असेल तर त्या ठिकाणी जर मिळलं तर बघू म्हणलं.
आपण दाब घ्यायचं.
आणि खास त्या कारणामुळं मग दाजी तालुक्याला गेलो होता, पण ती काही मिळलं नाही,
उभा राहून उभा राहून दाब ना.
ती बाटली काही मिळली नाही, म्हणून आता दाजी आला माघारी. त्याच्यात आता कसं आहे, बायकोला तर दवाखान्यात घेऊन जावंच लागेल राहुरीला.
नाही नाही,
सध्याच्याला
तुमच्या दाजीच्या पगाराची वाट बघते मी. कवा दाजीचा पगार होऊन कवा दाजी मला घेऊन जातोय तो.
पगार काय दाजीची दोन चार दिवस काय होत नाही आहे, त्याच्यात दोन दिवस सुट्टी होती, त्याच्यामुळं काय पगार तर कमीच होणार आहे.
हाणू नको.
पण आता कसं आहे,
अहो माझ्या दवाखान्यापुरता तर होईल का नाही?
हा तुझ्या दवाखान्यापुरता होईन ना पगार, तसं नाही काय,
हा, मग खायचं आहे ना.
आज तारीख होती ना तुझी?
मस होती पण काय
मग आता होती तारीख,
तारखेला काय आहे? तारीख मस आज आहे, उद्या येणार आहे तारीखच तारीख. पण तारखे काय आहे?
पण आता क
तारखेला काय की घेणं देणं आहे तुमच्या पैसे काय आहे आणि काय नाही.
पण आता दाजी उद्यापासून कामाला जाणार, त्याच्यामुळं काय दवाखान्यात सुट्टी काढायचं म्हणलं तर जुळणार नाही. दाजीला पुढचा बुधवारी येऊस तर तर थांबावंच लागेल आणि बुधवारी तुमच्या पूनमताईला घेऊन दवाखान्यात जावं लागेल राहुरीला.
आठ दिवस लेट होतंय. हा
हम्म आता काय त्याला नाईलाज आहे. आणि बायको तर काय एकटी जाऊ शकत नाही, का तर लांब आहे भरपूर हायवे रोड, आणि त्याला अलीकडं अलीकडं काय गाडी जमत नाही चालवायला.
<laughs> जमा काय झालं पण माझं शरीरच माझं म्हणजे हेच काम देत नाही ना, म्हणजे त्रास होतो मला. आज मी तुम्हाला काय म्हणलं, माझी गाडी बसायची कॅपॅसिटी नाही.
म्हणूनच मग आता दाजीला कसं तालुक्याला घ्या, मग दाजीला जावं लागणार ना मग आता. हं? आता कसं आहे सगळं बाजारात ही ती सगळी सोय करून दाजी आपलं एक नाम.
बरं चला, आज आहे ना नवरत्न तेलच लावायचं, गार म्हणजे जरा ओलसर.
बर मग जेवण फेवण करून दे मला, मग लावू आहे का नाही? पूर्ण जेवले का?
जेवलो जेवलो.
हां
ती दुसरी एक बारकी बाटली होती ना ग एवढी,
त्याचं तर काय त्याचं तर काहीच नाही होत त्यांनी.
कुठं आहे ती?
काय माहित त्यांनी काहीच नाही होत पण.
ती लावलं ना तेल, ती तेल लावलं ना
बरं झाला पूर्ण जेवायचे की नाही तुम्हाला?
जेवलो ना.
की झोप येत होती मला चांगली संध्याकाळची. नाही आज झोप येईल म्हणून गॅरंटी कमी आहे मला.
असं ना थोडंफार त्यात त्या
ती किती की एवढं एवढूस चिटकीवाणी लुटकीवाणी, म्हणजे असं गार पडायचं बरफ ठेवल्यावानी पाठी.
त्याच्यातच घ्यायचं बागून. मग आता काय आहे नेमकं?
बरोबर.
हा का मी गेलो असतो ना आज तर मी नुसती बाटली कोण पण घेऊन आलो असतो जाऊन डायरेक्ट.
आता बाटलीसाठी पाचशे सहाशे रुपये घालवून जायचं का?
<laughs>
त्याच्यात माझ्या थेरप्या होऊन आल्या असते खेतवर.
पण आता काय मी ना औषध ती
हो ह्या गाठी झाल्यावानी झाल्या त्या माझ्या ह्याच्यात. तुम्हाला लागतात का अशा?
असं मस्त लागतात, काय करावं आता नेमकं.
असं वाटतं इथून असं वरीवट्याने असं खसा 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 टेचावं, लसूण टेचल्यावानी. तू पण येणार करायचं नाही येणार आहे मला.
बरं चला जेवायला. कसं आहे एकतर दाजीचा कॅमेरा झालाय खराब,
तुला मिठी माराय नाही म्या लावली, दाबाय लावलं या. सर दाब, उभा राहा की जरा, अंगात अवसान आहे का नाही तुझ्या? लय येड्यावानी करतात पोरगी, बोलाय लावत्यात मला मोठ्याने, डोकं दुखायला लावते त्या. ती माझ्या लय बऱ्याच दिवस झालं गोळ्या औषधं बंद राहिले ना,
त्याच्यामुळे झालं हे दुखायला लागलं जास्त परत.
कालच्यापासून मी चालू केल्यात ना.
आणि टायमिंगवर जेवत जा, खात जा, मग त्या गोळ्याचं
अहो हात पायच लटा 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 कापत्यात. काय करू बाबा, मला तर का असं व्हायला लागलंय, मला काय समजाना. हम्म हम्म
आता मी तरी काय सांगू तुला काय.
आणि दरवर्षी होळीला मला the saline असतंय दरवर्षी. बघा जाऊन व्हिडिओ मध्ये कॅप्चर केलेला आहे. ऍडमिट ऍडमिट होळीला म्हणा.
होळीचंच काय काय मग कंटिन्यू तुला पंधरा दिवसाला आणि आठ दिवसाला जा सलाईन लावावं लागतंय.
म्हणजे आता त्या दिवशीच गेलाय डॉक्टर सलाईन भरून, आता एकच दिवस राहतोय बाय त्या सलाईनचा पावर की झालं परत हाय तसंच. कवर बाया पैसा घालवू सलाईन आला त्या. असा डॉक्टरच भेटा ना की तो काना काना सगळं नीट करूनच दंडाकटच करल असा.
चला पूर्ण जेवाय.
जेवलो.
जेवलो होय. बरं चला, मस्तपैकी असं शेवग्याचं कालवण चपात्या केलेल्या आहेत, जेवायचं आहे आता.
जेवायचं.
बरं जा जेवा तुम्ही, जा त्या शिवण्याला बोलवा.
बरं काय नाही बरं बरं शिवण्याचा चालला असं ना अभ्यास.
शिवणीला शिवणीला जेवाय घेते, जेवली नाही.
बरं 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 चालतंय.
जेवा जेवा बापा.
चला जेवायला भावानं बहिण, शेवगे शेंग आणि चपात्या केलेल्या आहेत. दरवाजा उघड, आवाज घुमायला लागला थोडा. दरवाजा उघड नुसतं बस. खिडक्या इकडच उघडी खिडकी. काय आहे, थोडाफार बाजार आणला, परत तेल संपलं होतं तेल आणलं, परत दुधाच्या पिशव्या आणल्या. कारण कसं होतं की चहाला याला त्याला पोरी खात्यात दूध, त्याच्यामुळे दाजी दूध ती घेऊन आला. कारण आता तरी बी हे राहिलंय बघा, दळणं दळणं आहेत असं काय नाही अडचण नाही. दोन दिवस दोन तीन दिवस दाजी जरी उद्या कामाला गेला तरी परवा दिवशी संध्याकाळी तर येणारच घरी, तसं काही नाही. पण कसं होतं एकदा कामाला गेल्यानंतर परत काय इथं आता बायकोला तुम्हाला माहिती आहे, इकडं तिकडं काय तिला जायला जमत नाही, गाडीवर प्रवास बी तिला त्रास होतो, त्याच्यामुळे दाजीला सगळं बघावं लागतं, हँडल करावं लागतं. शेवग्याचं कालवण आणि चपाती मस्तपैकी. उलसा कांदा किती काय कापून पुढं. चला गाड्या जेवायला, भूक लागली. आता आलो तसं काय माहिती का, बसलो.
पप्पा शिवणीला बोलवा.
हां अय शिवन्या चल जेवाय. कालवण मस्त झालंय.
बोलवा.
हम्म. तर भावानं बहिण कसं आहे, सगळ्यांनी जेवण करा या. आता दाजीने दुपारी व्हिडिओ टाकला होता.
तर त्याच्यात म्हणजे कमेंट बऱ्याच अशा म्हणजे वाईट वाईट केल्यात दाजीला. करू नका दाजी काय म्हणजे दाजीला भरपूर असं ट्रोलिंग केलं तरी दाजी काय त्याला घाबरत नाही. कारण काय भाऊ बहीण म्हणतात दाजीला, दाजी अशा लोकांकडे दुर्लक्ष करा. कारण कसं आहे, चांगलं वागलं तरी लोक वाईटच बोलणार. आणि तसं म्हणजे दाजीला वाईट वागायची सवय नाही. आपल्याला कसं आहे पहिल्यापासून इमानदारीने काय असेल ती खरं, खोटं नाही काय. मी चपाती ना आता आपल्या जीवाला माहिती आहे, आपली काय याच्यात चुकी नाही, काहीच नाही. दाजी दाजीच्या पद्धतीने जागेवरची तसं दाजी कोणाच्या बाबतीत असं मनात पाप नसतं आपल्या मनात कोणाविषयी. आणि मी कोणावर जळत नाही. आपल्याकडं आहे ना त्याच्या समाधानी असतो दाजी. कसं काय झालं चालून शाने माझं झालं ना?
भारी झालंय. हा.
हां नेहमी काय झालेलं आहे माहिती आहे का, ज्याचं मन साफ, ज्याचं मन मोकळं, त्यालाच नेहमी त्रास होतो.
नाही.
हं? तर जेवण तर मस्तच झालंय बरं का, एक नंबर भारी झालंय. चला मग बाय बाय सगळ्यांना, चालतंय आता जेवण.